तुम्ही कितीही डाएट करा, फॅट बर्नर घ्या, जिमला जा, पण वजन का कमी होत नाही? कारण तुमचा बेस्ट फ्रेंड कॅलरी डेफिसिट तुमच्या प्लॅनमध्येच नाही. योग्य पद्धतीने वेट लॉस किंवा फॅट लॉस करण्यासाठी तीन गोष्टी महत्त्वाच्या. एक, कॅलरी डेफिसिट. दोन, प्रोटीनचे योग्य प्रमाणात सेवन. तीन, स्ट्रेंथ ट्रेनिंग म्हणजेच ताकद वाढवणारे व्यायाम यांचा समावेश करणे. हॅलो, मी डॉक्टर स्वाती, हेल्थ कोच. तर आज आपण जाणून घेणार आहोत कॅलरी डेफिसिट म्हणजे काय, ते वजन कमी करण्यात इतकं महत्त्वाचं का आहे, तुम्ही ते साध्य कसं करू शकता, तेही बिनधास्त आणि हसत खेळत. तर कॅलरी म्हणजे काय प्रथम पाहूयात. कॅलरी म्हणजे ऊर्जा. म्हणजे जेव्हा आपण समोसा खातो, बर्फी खातो किंवा आईचं वाढलेलं गरम गरम पोळी भाजी खातो तेव्हा आपण एनर्जी घेतो. आपण दिवसभर चालतो, बोलतो, डोकं वापरतो, मोबाईल स्क्रोल करतो, सगळ्याच गोष्टींना ऊर्जा लागते आणि ही ऊर्जा आपण खातो त्या कॅलरीजमधून मिळते. म्हणजे खाणं हे बॅटरी चार्ज करण्यासारखं आहे, पण खूप जास्त के चार्ज केली तर मात्र फटाकाच. कॅलरी डेफिसिट म्हणजे काय मग? तर कॅलरी डेफिसिट म्हणजे तुम्ही जेवढी ऊर्जा खर्च करता त्यापेक्षा कमी ऊर्जा किंवा कॅलरीज खाल्ल्या की शरीराला आपला फॅट बँक वा उघडावी लागते, म्हणजेच फॅट वापरावे लागते. म्हणजे दररोज जर तुम्ही दोन हजार कॅलरीज खर्च करत असाल आणि फक्त सतराशे कॅलरीज खाल्ल्या तर उरलेल्या तीनशे कॅलरीजसाठी शरीर तुमचं फॅट वापरू लागतं, जे की आपलं फिक्स डिपॉझिट आहे, जे कमी पडल्याशिवाय वापरात येत नाही. आणि फॅटला कामाला लावायचं असेल तर कॅलरी डेफिसिट शिवाय पर्याय नाही. तर यामध्ये चूक काय होते? पण बहुतेक लोक काय करतात, सकाळी उकडलेलं अंड, मग दुपारी डाय कोल्ड्रिंक, संध्याकाळी एक लाईट वडापाव आणि रात्री फक्त थोडीशी बिर्याणी, आणि म्हणतात डाएट चालू आहे. थोडं खाल्लं होतं पण कॅलरीने भारी होतं. तुमचं शरीर कॅल्क्युलेटर आहे, ते भावनांनी नाही, कॅलरीने काम करतं. जर तुम्ही कॅलरी डेफिसिटमध्ये नाही तर कितीही हेल्दी खाल्लं तरी वजन कमी होणार नाही. तर कॅलरी डेफिसिट साध्य कसं करायचं? तर याला दोन पर्याय आहेत. पर्याय पहिला, खाणं कमी करा, पण स्मार्टली, हुशारीनं. जंक कमी करा, शुगर, मैदा, ऑइल टाळा, प्रोटीन वाढवा, अंडी, मूगडाळ, टोफू, दही इत्यादी. आणि दुसरा पर्याय, ॲक्टिव्हिटी वाढवा. रोज चालायला जा, पायऱ्यांचा वापर करा, डान्स करा, झाडं लावा, घरातील रेग्युलर ॲक्टिव्हिटी कामं करा, म्हणजे थोडक्यात खर्च वाढवा. तुम्ही खर्च जास्त कराल आणि कमाई कमी ठेवली म्हणजे खाल्लं कमी की वजन आपोआप कमी. कॅलरी डेफिसिट म्हणजे काही पनिशमेंट नाही, ती एक स्मार्ट ट्रिक आहे. खायचं पण नीट, चालायचं पण थोडं जास्त आणि सगळ्यात महत्त्वाचं, ट्रॅक करत राहा. खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला शंभर ग्रॅम पदार्थामध्ये किती कॅलरीज आहेत त्याचा चार्ट शेअर करते. तसंच कमी कॅलरीज, मध्यम स्वरूपाच्या कॅलरीज आणि अतिप्रमाणात कॅलरीज याचीही माहिती शेअर करते. जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर कमी कॅलरीजवाले अन्न जेवणामध्ये यांचे प्रमाण जास्ती ठेवा. मध्यम स्वरूपाचे मध्यम आणि जास्ती कॅलरीज असलेले अन्न एकदम कमी प्रमाणात सेवन करा, जे तुम्हाला वेट लॉस, फॅट लॉस करायला मदत करेल. तर डिस्क्रिप्शनमध्ये नक्की चेक करा. वेट लॉस हे एक सायन्स, शास्त्र आहे, तसेच गणितसुद्धा आहे. ते जर समजलं तर फॅट लॉस करणे, तो टिकवणे आणि निरोगी, व्याधीमुक्त, मेडिसिन फ्री आयुष्य जगणं सोपं आहे. तुम्हाला हे पटतंय का? मग तुमचं आजचं जेवण ट्रॅक करा आणि कमेंटमध्ये मला सांगा आज किती कॅलरीज घेतल्यात. तर हसत हसत फिट राहायचं असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओमध्ये भेटूच. तोवर फॅटला बाय बाय करा आणि फिटनेसला हाय म्हणा. कॅलरीजवर लक्ष ठेवा व आरोग्य टिकवा. स्वस्थ आणि मस्त राहा. धन्यवाद.